सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने पहिल्या जागतिक ध्यान दिनानिमित्त सरिताबेन राठी यांच्या मेडिटेशन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. सरिताबेन राठी यांना सूर्यभारत ग्लोबल पीस अवॉर्ड्स 2024 व भगवान महावीर यांचे मंगल मुद्रेतील शिल्प देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच भगवान महावीर मेडिटेशन सेंटरचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेडिटेशन करत मन शांतीचा संदेश आत्मसात केला. आजच्या स्पर्धात्मक जीवनशैलीत मानसिक ताण, झोप न येणे, भीती वाटणे यासारख्या मानसिक विकार वाढत आहेत. या समस्यावर मात करण्यासाठी मेडिटेशन हा एकच उपाय आहे. मन शांत, तन शांत आणि विचार शांत ठेवण्यासाठी ध्यान हा सर्वोत्तम मार्ग आहे. आनंदी, तणावमुक्त जीवन जगण्यासाठी ध्यान करायला हवे, असे प्रतिपादन ब्रह्माकुमारीच्या सरिताबेन राठी यांनी केले. सुखी समृद्ध जीवनाचा सुवर्ण मार्ग म्हणजे ध्यानधारणा*, प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांचे प्रतिपादन.
आज खूप आनंदाची बातमी आहे की इंटरनॅशनल मेडिटेशन डेच्या निमित्तानं सगळ्यात अगोदर 21 डिसेंबरच्या अगोदर 20 डिसेंबरलाच सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये आज ध्यानाचा खूप सुंदर कार्यक्रम झाला. सगळे students, faculty, chairman doctor Sanjayji Chordia, त्यांची सगळी फॅकल्टीज, स्टाफ सगळेजण हजर होते. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि ध्यानाचं महत्त्व, आंतरिक शांती, सद्भावना याचं महत्त्व किती आहे हे सगळ्यांना खूप छान चांगल्या प्रकारे वाटलं. आणि होय, 2-3 वेळा सगळ्यांच्याकडून ध्यान करून घेण्यात आलं. ॲक्च्युली या ध्यानामुळे मन शांत होतं, तन शांत होतं. 99% आजारावर medicine is the best medication. मग तुम्ही स्ट्रेस, अँझायटी, टेन्शन, डिप्रेशन किंवा अजून कोणतेही आजार घ्या, इन्सोमनिया, झोप न येणं, याच्यावर एक बेस्ट जे मेडिसिन आहे अँड that is meditation. आणि रोज सगळ्यांनी जर ठरवलं तर तासाला फक्त 1-1 मिनिट तुम्ही देऊ शकता आणि तासाला 1 मिनिट देऊन तुम्ही छान चांगल्या प्रकारे ध्यान करू शकता आणि त्याच्याद्वारे मनाला शांत, स्थिर आणि त्याच्याबरोबर शक्तिशाली आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह बनवू शकता. आणि तो पॉझिटिव्ह ऑरा जर आपण सगळ्यांनी पसरवला तर आपल्या सगळ्यांचं जीवन आनंदी होईल. आणि होय, या ध्यानाचा आज एक खूप सुंदर उपक्रम जो डॉक्टर संजयजी चोरडिया यांनी केला, या इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा भगवान महावीर यांच्या नावानं मेडिटेशन हॉलचं आज उद्घाटन झालेलं आहे.
त्यांच्या सगळ्या स्टुडंटसाठी, स्टाफसाठी आणि त्याच्याबरोबर त्यांनी हा पण खूप सुंदर विचार बोलून दाखवला की ज्यावेळेस पालक स्टुडंटला सोडायला इथे येतात, खाली एक तास थांबलेले असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही हा खास ध्यानाचा हॉल त्यांच्यासाठी पण खुला करत आहोत की ज्याच्यामुळे ते येऊन काही वेळ ध्यानामध्ये घालवू शकतील. आणि होय, फॅकल्टीजना तर त्यांनी आवर्जून सांगितलं आहे की तुम्हाला खास आपल्याला रोल मॉडेल बनायचं आहे, त्याच्यासाठी थोडासा मी टाईम, सायलेन्सचा टाईम थोडासा इथे या रूममध्ये येऊन तुम्ही जरूर व्यतीत करा. तर अशा पद्धतीनं आज आपल्या सगळ्यांना सांगण्यास आनंद होत आहे की आपण सगळ्यांनीसुद्धा जसं आपण योगा डेला आपण सगळेजण छान चांगल्या प्रकारे एक अवेअरनेस आणला, तसाच आत्ता एक दुसरा अवेअरनेस आणि तो अवेअरनेस मन को करो शांत तो समस्याएं हो जाएंगी शांत, मन अशांत तो समस्याएं भी आपको करेंगी अशांत. तर हे एक स्लोगन घेऊन आपण सगळेजण चला नवीन वर्षाची सुरुवात करूया ध्यानाचं एक सुंदर रेझोल्युशन घेऊन. आम्ही तर कधीपासून सुरू केलेलंच आहेच, ब्रह्माकुमारी विद्यालय 88 वर्षापासून करत आहे. आपण सगळेजण आजपासून सुरू करू शकता. Thank you, धन्यवाद. ओम शांती.
नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर संजय बी चोरडिया, संस्थापक अध्यक्ष, सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स. आज सूर्यदत्ताच्या प्रांगणामध्ये बन्सी हॉलमध्ये आपण इंटरनॅशनल मेडिटेशन डे, जो रिसेंटली या डिसेंबर 2024मध्येच अनाऊन्स झाला, जसं आंतरराष्ट्रीय योगा दिवस करतो तसं आंतरराष्ट्रीय मेडिटेशन डे 21 तारखेला सेलिब्रेट करायला असं ठरलं. उद्या शनिवार आहे. बऱ्याचशा मुलांना आपल्या गावाला जातात, घरी जातात, स्टाफ सुट्टीवर असतात, म्हणून on the eve of International Meditation Day आपण 20 डिसेंबर 2024 रोजी हा आंतरराष्ट्रीय मेडिटेशन डे आज साजरा केलेला आहे. त्याला ब्रह्मकुमारीच्या सरिताबेन राठी इथे आले होते आणि त्यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. हजारोहून जास्त मुलं, मुली आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आमचे टीचर वर्ग परीक्षा चालू असताना देखील जेवढ्या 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 विद्यार्थ्या विद्यार्थिनींना आणि स्टाफला शक्य झालं, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफला, सर्वजण हजर होते आणि आम्हाला फार आनंद वाटतो की अशा प्रकारचा उपक्रम संस्थेमध्ये झाला. कारण सूर्यदत्तामध्ये होलिस्टिक वेलबिंग, सर्वांगीण विकासाकरता आणि सस्टेनेबल, कायमस्वरूपी राहण्याकरता, जेणेकरून एक चांगला नागरिक घडवायचा आणि तो फक्त स्वतःकरता नाही, परिवाराकरता नाही, सोसायटीकरता नाही, समाजाकरता नाही, तर पूर्ण देशाच्या उभारणीकरता त्याचं कॉन्ट्रीब्युशन व्हावं, अशा पद्धतीने आमचा विचार असतो. म्हणून सूर्यदत्तामध्ये आज देखील एज्युकेशनबरोबर दररोज योगाचे क्लासेस होतात, मेडिटेशनचे होतात, नंतर सेल्फ डिफेन्सचे होतात, झुंबा होतो, एरोबिक्स होतात, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे जिम आहे अशा फिटनेस ॲक्टिव्हिटीवरती खास करून ॲक्टिव्हिटी डेली बेसिसवर होतात, म्हणजे फुल टाईम टीचर्स आहेत त्याच्याकरता. आणि ज्या जे काही इतर ॲक्टिव्हिटीज आहेत, गेस्ट लेक्चर्स असतील, सेमिनार असतील, ते तर चालूच असतात. तसं आत्ता पुस्तक महोत्सव आम्ही मुलांना एनकरेज करतो की त्यांनी देखील व्हिजिट करावं. जिथे जिथे ज्या ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटी होतात मुलांना आम्ही भाग घेण्याकरता एनकरेज करतो. कॉलेजमध्ये देखील व्हेरियस बाबी बरेचसे इव्हेंट्स अरेंज करत असतो. एकच आमचं ध्येय आहे, मुलांचा सर्वांगीण विकास. अकॅडमिक्सबरोबर त्यांना इतर लाईफ स्किल्स देखील आले पाहिजे, कारण पूर्ण अकॅडमिक्स त्या मुलांच्या हातात मोबाईलवर, लॅपटॉपवर थ्रू टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे. Best of the best academics आणि ते आपण शिकवलं जातंच, पण त्याचबरोबर एक चांगलं नागरिक बनणं आणि सगळ्या निगेटिव्ह गोष्टीपासून त्यांना डी ॲडिक्शन होणं, म्हणजे जास्त मोबाईल वापरणं हे देखील ॲडिक्शन आहे. तर जे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक वापर हे ॲडिक्शन आहे. तर अशा पद्धतीने जेवढ्या चांगल्या गोष्टी मुलांना देता येतील त्या आम्ही देत असतो. जिथे जिथे नवीन नवीन प्रोग्राम्स होतात तिथे आम्ही जाऊन जे काही व्यक्ती आहे, चांगल्या व्यक्ती आम्हाला भेटतात त्यांना आम्ही बोलवण्याकरता मी कायम प्रयत्नशील असतो. आणि मला खात्री आहे की सूर्यदत्तचे विद्यार्थी आता ऑलरेडी त्यांनी भरपूर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर जगामध्ये नाव केलेलं आहे. आणि हे आत्ताचे विद्यार्थी, नवीन पिढी जी आत्ता थोड्याफार त्यांचा अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे, तर अशा आजचा मेडिटेशनचा जो कार्यक्रम आपण घेतला, त्याचबरोबर भगवान महावीर मेडिटेशन हॉलचं आम्ही इनॉग्रेशन केलं, तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीने निश्चित त्यांच्यामध्ये एक चांगलं माइंड ट्रान्सफॉर्मेशन होईल. मोबाईलपासून हळूहळू ते दूर जातील, निगेटिव्ह गोष्टीपासून दूर जातील, पॉझिटिव्ह थिंकिंग करतील. त्याच्यामुळे त्यांचं खान पान, राहणं, व्यायाम, मनशांती आणि जेणेकरून स्वतःवरती फोकस ते करण्याकरता सक्षम होतील, अकॅडमिक्समध्ये देखील पुढे जातील आणि समाजामध्ये देखील त्यांचं चांगलं नाव होईल अशी मला खात्री आहे. तर आपण सर्वजण आलात आणि आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर हा मेसेज सगळीकडे पोहोचवाल आणि जेणेकरून सर्वांनी या पद्धतीचे उपक्रम करावे आणि ही मिशन मेडिटेशन हे वर्ल्ड वाईड ही मुवमेंट झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्याकरता मी आपल्याला पण देखील रिक्वेस्ट करतो, आमच्याकडे रेग्युलर प्रोग्राम चालू राहतील, आपणही यावं, आपल्याकडे जेवढेही संबंधित लोक आहेत त्यांना देखील कळवावं आणि आपण स्वतः देखील ते फॉलो करावं, कारण आपण आचरणात आणलं तरच आपण दुसऱ्यांना बोलू शकतो. आम्ही एक उदाहरण द्यायचं म्हणजे 2011 साली holiday for mobile and laptop and friendship with बुकचं आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड केलं होतं. तेव्हापासून माझा मोबाईल मी बंद ठेवलेला आहे. त्याच्यामुळे मी अधिकाऱ्यांनी सांगू शकतो की मुलांना तुम्ही तुमचा मोबाईल सायलेंटवर ठेवा, बंद ठेवा आणि जेव्हा गरज असेल तेव्हाच वापरा. दुसरा स्वतःला तर डिस्ट्रॅक्शन होतंच, पण त्याच्यामुळे आजूबाजूचे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी देखील डिस्ट्रॅक्ट होतात आणि तुम्हाला त्यांचं नुकसान करण्याचा काही अधिकार नाही आहे. तर अशा प्रकारची भावना आम्ही त्यांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्याकरता आम्ही देखील ते आचरणात आणतो. आपण पुनश्च एकदा आपण सर्वजण आला आणि हा प्रोग्राम तुम्ही सर्व कव्हर केला, लाईव्ह कराल आणि जास्तीत जास्त लोकांना ह्यातून प्रेरणा मिळेल अशी मला खात्री आहे. आणि भारत एक समृद्ध देश बनण्याकरता, त्याची संस्कृती जपण्याकरता आणि एक विरासत जपण्याकरता एक रोल मॉडेल म्हणून पूर्ण विश्वामध्ये एक निश्चितच एक ठाप, त्यांची छाप उमटवेल अशी मला खात्री आहे. Thank you so much. All the very best.